तो बंद कर लीजिए जनाब.
देख क्या रहा है, निकाल दे आंखें.
जगदम्ब.
छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा कोकणामधील संगमेश्वर येथे मुकर्रब खानाने अटक केल्यानंतर किल्ले पेडगाव येथील धर्मवीरगड म्हणजेच पूर्वीचा बहादूरगडावर या ठिकाणी आणलं गेलं आणि त्याच गडाचं हे प्रवेशद्वार आहे उत्तरेकडचं. आणि या प्रवेशद्वारातून संभाजी महाराजांना गडामधील बालेकिल्ल्या शेजारी असणाऱ्या राजदरबारामध्ये औरंगजेबाच्या समोर नेण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संभाजी महाराज सरदेसाईच्या वाड्यात असताना जवळच्याच कारकुनाकडून झालेल्या फितुरीमुळे त्यांच्यावर अचानक हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांना कैद करून त्या ठिकाणी पेडगावच्या किल्ल्यावर आणण्यात आलं होतं आणि तेच हे गडाचं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी इथून पुढे संभाजी महाराजांना राजदरबारात नेलं गेलं. आपण त्या राजदरबारामध्ये आता पुढे जाऊन पुढील इतिहास पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांना मुख्य प्रवेशद्वारातून ज्यावेळेस किल्ल्यावरील या मुख्य राजदरबारामध्ये आणण्यात आलं त्यावेळेस समोर तख्तावर औरंगजेब बसलेला होता आणि औरंगजेबाच्या समोर छत्रपती संभाजी महाराजांसह कवी कलशसह आणि अन्य शूरवीर पाच पंचवीस सेनानींना या ठिकाणी कैद करून आणलं होतं. त्यावेळेस या ठिकाणी संभाजी महाराजांचा आणि एक बाणेदारपणे संवाद झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जर जुना इतिहास जर उघडला तर त्या ठिकाणी संभाजी महाराजांना अनेक आमिष दाखवण्यात आली होती आणि या आमिषांमध्ये पहिलं आमिष होतं की तुम्हाला आम्ही आमच्या धर्मात या किंवा आमच्याबरोबर तुम्ही काम करा, आम्ही तुम्हाला चांगला सन्मान आणि तुम्हाला या ठिकाणी मनसबदारी देऊ. परंतु प्रथमच ही मागणी संभाजी महाराजांनी धु धुडकावून लावली आणि त्यानंतर संभाजी महाराजांना पुन्हा वेगळ्या वेगळ्या त्या ठिकाणी आमिष दाखवली गेली. परंतु संभाजी महाराजांनी कसल्याही प्रकारचं आमिषाला बळी न पडता औरंगजेबाला बाणेदारपणे या ठिकाणी उत्तर दिली. खरं तर संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यामध्ये सुमारे चाळीस ते पन्नास फुटाचं अंतर होतं. तख्ताची जागा आणि संभाजी महाराजांना या ठिकाणी साखळदंडामध्ये बांधून आणलं असताना देखील या ठिकाणी औरंगजेब संभाजी महाराजांपासून भिवून राहत होता. कारण का तर संभाजी महाराज केव्हाही कोणत्याही क्षणी हल्ला करू शकतात याची भीती संभाजी औरंगजेबाला असल्यामुळं या ठिकाणी औरंगजेबाचं आणि संभाजी महाराजांचं हे जवळजवळ पन्नास साठ फुटाचं अंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि म्हणून या ठिकाणी संभाजी महाराजांचं ह्या ठिकाणी बाणेदारपणे शौर्यबाज इतिहास झाला आणि ते शौर्यस्थळ या ठिकाणी आहे. आणि या शौर्यस्थळावर संभाजी महाराजांच्या अनेक लोक नतमस्तक व्हायला येत असतात. खरं तर यावेळेस संवादामध्ये आपल्याला प्रथम कवी कलशांनी या ठिकाणी एक काव्य म्हटलं होतं की ते काव्य असं होतं की औरंगजेबाने ज्यावेळेस गुडघे टेकवले गालिच्यावरती त्यावेळेस कवी कलशाच्या तोंडून एक काव्य आलं. ते काव्य असे, यावन रावण की सभा शंभू बंदो बदरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, तव तेज निहार थे तखत तेजो औरंग. अशा पद्धतीचं एक संस्कृत हिंदीपर एक काव्य होतं. आणि त्या काव्याचा अर्थ असा आहे की हे राजन, औरंगजेब गुडघे टेकून अल्लाचा आभार मानायला लागलेला आहे का, तर आपल्यासारखा शूरवीर राजा त्यांना संभाजीसारखा दिसतो, संभाजीसारखा हनुमंताप्रमाणे दिसत आहे, रंग रक्ताने अंग माखलेला आहे, ते शेंदुरा समान दिसत आहे. आणि हे तुमचं रूप पाहून जस ज्या पद्धतीनं सूर्योदय झाल्यावर काजव्याचा प्रकाश निस्तेज होतो त्याप्रमाणे तुमचं तेज पाहून या ठिकाणी औरंगजेब निस्तेज झालेला आहे आणि म्हणून तो गुडघे टेकवले तुमच्या पुढे. अशा पद्धतीनं एक वाक्य बोलताच खऱ्या अर्थानं संभाजी महाराजांनी कवी कलशांवर आणि अन्य सर्वच साथीदारांवर त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्वित आता छळाला प्रारंभ झाला. आणि ते छळ पाठीमागील इमारतींमध्ये जे महालाचे अवशेष आहेत, जे वास्तूंचे अवशेष आहेत, त्याच ठिकाणी त्यांना कैद करण्यात आलं होतं आणि आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. कसं
बरोबर आहे, बरोबर आहे, करतो.
छावा चित्रपटाच्या माध्यमातून मला असं बोलावं वाटतं की दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकरांना माझं आव्हान आहे आणि शिवाजी सावंत कादंबरीचे जे लेखक आहेत ते सध्या हयात नाही, परंतु आता हयात असणारे आमचे एक माजी अधिकारी विश्वास पाटील आहेत. विश्वास पाटलांची सुद्धा संभाजी कादंबरी ही काल्पनिक स्वरूपात आहे आणि त्या भविष्यात त्या काल्पनिक कादंबरीवर सुद्धा चित्रपट निर्माण होतील आणि पुन्हा अशाच प्रकारचे वादंग निर्माण होऊ नयेत. खऱ्या अर्थानं त्यासाठी माझी ही कळकळीची विनंती आहे की संभाजी या किंवा इतिहासावर चित्रपट बनवत असताना भक्कम पुरावे पहा, काल्पनिक आधारावर चित्रपट बनवू नका, कारण का तर त्याचे परिणाम संबंधित महाराष्ट्रातील मराठा घराण्यावर होणार आहे. खरं तर कारकुनाने पकडून दिला असताना गणोजी राजे शिर्केंवर हा कलंक आहे. संभाजी महाराजांचे सख्खे मेहुणे आहेत, संभाजी शिवाजी महाराजांचे ते जावाई आहेत आणि अशा पद्धतीनं शेकडो हजारो वर्षापासून त्यांची त्यांचं कार्य कर्तृत्व असताना अशा पद्धतीनं छत्रपती शिवरायांच्या नजीकच्या जवळच्या नातेवाईकांना अशा पद्धतीनं किरकोळ पुराव्यानुसार बदनाम करणं हे योग्य नाही. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की उत्तेकरांना आव्हान आहे की भविष्यात ज्यावेळेस येसुबाईंवर तुम्ही चित्रपट करताल, तुम्ही करणार आहात, त्याला आमचं सहकार्य राहील. येसुबाईंवर तुम्ही कादंबरी कुणाची घेणार, मी म्हणणार नाही ही घ्या, परंतु त्याचा विचार पूर्ण करून खऱ्या अर्थानं सकारात्मक विचार समाजामध्ये आणि येसुबाईंचं कर्तृत्व भविष्यात पुढे आलं पाहिजे. फक्त या ठिकाणी माझं एवढीच कळकळीची विनंती आहे की संभाजी महाराजांचा वास्तव इतिहास जगापुढे आला पाहिजे. लहान मुलांना जर चुकीचा इतिहास जर गेला तर तेच मनात त्यांच्या पुढे ठेवून भविष्यामध्ये खुनशी वृत्तीप्रमाणे समाजामध्ये एकमेकाविरुद्ध वागू शकतात. असे बाल परिणाम झाल्यामुळं इतिहास चुकीचा प्रसार होऊ शकतो. त्याच्यामुळे मला माझी विनंती आहे की या ठिकाणी उत्तेकरांना की भविष्यात तुम्ही आज शंभर तीनशे कोटीपर्यंत तुमचा पिक्चरचा गल्ला गेलेला आहे, पण मराठी नात्यांमध्ये, बहीण भावाच्या नात्यामध्ये विष घालून अशा पद्धतीचा पैसा कमवणं हे माझ्या तरी बुद्धीला योग्य वाटत नाही आणि ही एक लाजीरवाणी गोष्ट ठरेल. परंतु तरीही तुम्हाला आज पैसा आलेला आहे तर तो पैसा खऱ्या अर्थानं बहादूरगडावरील आमच्या संभाजी महाराजांच्या शौर्यस्थळासाठी त्यातला किती टक्के निधी आपण विकासासाठी देताल याचं उत्तर द्यावं. आणि विश्वास पाटलांना पण विनंती आहे की तुम्ही भक्कमपणे असे पुरावे मांडता. काल त्यांची चर्चा ऐकली की बाबा अशा पद्धतीने हे हे दोषी आहेत, परंतु तुमची सुद्धा काल्पनिक कादंबरी आहे, तुम्ही सुद्धा आत्मचिंतन करण्याची वेळ आहे आणि तुमच्या सुद्धा कादंबरीवर भविष्यात चित्रपट निघाला तर तुम्हाला या रोषाला शंभर टक्के सामोरं जावं लागेल. त्यामुळं भविष्यात अशा पद्धतीने होऊ नये त्यासाठी मला असं वाटतं सरकारने यावर थोडं नियंत्रण केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं काल मोदी आले होते, पंतप्रधान देशाचे, मोदी साहेबांनी सुद्धा या ठिकाणी छावा चित्रपटाचं कौतुक केलं, पण त्यांना बारकाईनं माहीत नाही की कशा पद्धतीनं मराठा मराठा समाजात द्वेष लावण्याचं काम या ठिकाणी चित्रपट दिग्दर्शक करत आहेत. अशा पद्धतीनं सरकारनं सुद्धा याला खतपाणी घालू नये, यावर तात्काळ कारवाई करावी अशा पद्धतीची मी विनंती करतो आणि सर्व तमाम शंभू भक्तांना आवाहन करतो की हे मार्ग, हे आंदोलन शांततेच्या मार्गाने करावं.